हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. आजच्या व्लॉगची सुरुवात झाली आहे शुक्रवारपासून आणि आजचा व्लॉग खूप खूप छान आहे. आणि आज खरं तर पाऊसच चालू आहे, पण जेव्हा मी गावाला गेले होते तेव्हा तुम्हाला दाखवते की माझ्याकडनं नारळ हे बाहेरच राहिलं आणि तुम्ही बघू शकता त्याला कशा पद्धतीने बुरशी लागली आहे. आता हे कडकडीत उन्हामध्ये जर सुकल्या गेलं, हे पुसून व्यवस्थित ठेवावं लागेल, नाहीतर मग हे वायाच गेलं असं समजावं लागेल. तर आता जेव्हापासून मी गावापासून गावाकडून आली आहे तेव्हापासून तर पाऊसच आहे, त्यामुळे ते सुकतच नाहीये. मी बाहेरच ठेवलंय ते गॅलरीमध्ये की बाबा व्यवस्थित होईल म्हणून. आणि आपण जे सूर्यफूल आणलं होतं ते इतकं सुंदर दिसतंय ना. आणि तुम्हाला कुकरच्या शिट्टींचे आवाज येत असेल, स्वयंपाक चालले असेल. आणि येस चला तर हा ब्लॉग कंटिन्यू नक्की बघा. हे बघा तुम्ही सूर्यफूल किती छान दिसतंय. खरं तर हे आतमध्ये मी ठेवते, पण सध्या मला तिथे शूट करायचं म्हणून मी तिथे आणून ठेवलंय. सो बॅकग्राऊंडला जरा बरं पडतं. नुसतं दिवसभराचं असंच वातावरण आहे बघा, नुसता पाऊस. तुळस बघू शकता, फार सुकती होती, कोमेजून गेली होती, पण घरून आल्यावर मग पाणी दिलं तर छान अशी तजेलदार दिसते बघा आणि मस्त हिरवीगार झाली, त्यामुळे खूप छान वाटतंय. तर मी जेव्हा हैदराबादला होते ना, तर हैदराबादला मी कधी मनी प्लांट लावला ना तर माझा मनी प्लांट कधीच वाढत नव्हता. मी त्याला किती पाणी टाकायची वगैरे तरीसुद्धा माझा मनी प्लांट वाढत नव्हता. पण इथे मी अगदी त्या मनी प्लांट तोडून दुसरा जरी लावला तर छान माझे मनी प्लांट होत आहेत. चला मी तुम्हाला दाखवते सुद्धा. तर मी मास्टर बेडरूमच्या गॅलरीमध्ये ठेवलेत मनी प्लांट. मला असं वाटतं की हॉलच्या गॅलरीत ठेवा एक म्हणून. आणि आज बेडशीटचा लोड वगैरे धुतला. आज पाऊस होता पण मग खराब झाले होते, त्यामुळे मग धुवून घेतला. तुम्हाला दाखवते. त्यामध्ये मी फक्त असं लावून दिला तर तुम्ही बघू शकता हा मनी प्लांट अगदी वरती चाललाय, खूप सारा वरती चाललाय. त्यानंतर याच्यात मस्त असा कढीपत्ता, हे बघा हा पण कढीपत्ता छान होतोय, हे बघू शकता. आणि हा पण मनी प्लांट मस्त, हे बघा इथपर्यंत वरती गेलाय. आता असा फो हे करून घेते म्हणजे तो अजून वर जाईल. आणि हा सुद्धा मनी प्लांट वाढतोय. हा सुद्धा मनी प्लांट बघा, हा इथून हा पूर्ण गोल फेऱ्या मारून तिथपर्यंत गेलाय. आणि हा सुद्धा मनी प्लांट बाहेर चाललाय, हे बघा वरती पूर्ण. तर मस्त असे मनी प्लांट ग्रो करताय. तर आता एक हॉलमध्ये एक double second bedroom means common बेडरूमच्या गॅलरीमध्ये ठेवणार आहे, एक हॉलच्या गॅलरीमध्ये ठेवते आणि एक इकडे ठेवते, म्हणजे छान दिसतं. आणि त्याला अशी डायरेक्शन देते, म्हणजे ते बाहेरून जेव्हा बघतो आपण तेव्हा खूप छान दिसतं, सुंदर दिसतं. आणि या सगळे कपडे इकडे आहेत. आता फॅन चालू करून दिला होता, निर्वी इथे झोपी घातलं होतं तर ती इथेच होती, तर मग फॅनमध्ये थोडेफार सुकलेत, आता रात्रभर छान सुकतील. आणि चहा वगैरे झालाय आणि दूध वगैरे काही आणलं नाही, म्हणजे शक्यतो टाळत आहे. काळा चहाच पितीये, पण तो पण बंद करायचा आहे.
तर निर्वी झोपली होती, तर माझे जे कामं राहिले होते ना तर ते एक्स्ट्रा कामं मी करून घेते. म्हणजे स्वयंपाक झाल्याबरोबर मी खरं तर हे काम करते, पण मग काय झालं होतं की आज थोडा लेट झाला होता, त्यामुळे टाइम भेटला नव्हता.
एक्स्ट्रा काम काढलं होतं, तर त्यामुळे मग संध्याकाळी मी आणि निर्वी दोघींनी पुन्हा आंघोळ केली आणि म्हटलं इकडे अंडे शिजवायला घातले आणि इकडे आता ही कढई ठेवली, म्हटलं आता फोडणी द्यायचीच. आणि इकडे राईस शिजायला ठेवला आणि लगेच गॅसचा स्मेल यायला लागला. म्हटलं काय झालं, तर गॅस संपला. आता ही सगळी प्रिपरेशन करून ठेवली आहे बघा. माझ्यासाठी मी काजू पुलाव करणार आहे आणि ह्या दोघांसाठी अंडा पुलाव असणार आहे. तर मग आता की आलेच आहे खाली, तर म्हटलं चला तेच लावते, सिलेंडर तिकडे उडून डबल आणावं लागेल. तर मग हे असं असतं, जेव्हा गडबड असते ना तेव्हा असं होतं, कारण या टाईमपर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक झालेला असतो, पण आज नेमकं लेट झालं आणि असं झालं. तर आता मग बेडरूम जे आहे ते आवरायचे आहे आणि आधी सगळे खुर्चीवरती किंवा मग याच्यावरती जे कपडे होते ते म्हटलं आधी घड्या करून ठेवूयात, आवरून घेऊयात आणि मग स्वयंपाकला लागूयात. आज सॅटर्डे आहे. निर्वी गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
Good morning. Good morning.
हाय कर.
हाय.
तर निर्वी सुद्धा हेल्प करणार ना, तू पण कपडे फोल्ड करणार ना?
हां.
हम्म.
तर आता सोमवारपासून शाळा उघडणार आहे, त्यामुळे सकाळी एवढं टाईट शेड्यूल असतं ना की सकाळी एक्स्ट्रा कामं होतच नाही. त्यामुळे आता शनिवार रविवार आहे, तर म्हटलं जे काही आपली एक्स्ट्रा कामं राहिलीत ना तर ती करून घेऊयात आणि मग साफसफाई वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत छोट्या मोठ्या, कारण आता गावावरून आलं तर सगळं काही किचन झाकून ठेवलं होतं, पण बाकी गोष्टी त्या थोड्याशा उघड्याच होत्या ना, तर मग ते सगळं काही म्हटलं आता हळूहळू जसं आपल्याला टाइम भेटेल, निर्वी जेव्हा स्कूलला जाईल ना तेव्हाच हे करेल. आणि ही बघा माझी नवीच पॅन्ट आहे आणि त्यावरती ना रिन आला ना ते पडलं माझ्याकडनं की हार्पिक असं दोनपैकी काहीतरी पडलं आणि त्याचा कलरच उडाला बघा, आणि मला ते फेकून पण द्यावी वाटत नाही, मग मी त्याचा ॲज अ नाईट पॅन्ट म्हणून वापर करते. आणि तुम्ही बघू शकता निर्वीसुद्धा माझ्यासोबत एकदम छान पद्धतीने तिचे कपडे फोल्ड करते. ती फक्त जे आहे आधी तिचे करते आणि मग उरले तर बाकीचे करायला हेल्प करते. तर मुली किती लवकर मोठ्या होतात ना आणि किती लवकर जे आहे आपलं ते काम करायला लागतात, खरंच म्हणजे किती भारी असतं आपलं हे. आणि मग नंतर सगळे कपडे जिथल्या तिथे ठेवून घेतले आणि सगळं बेडशीट वगैरे झटकून घेतलं आणि मग म्हटलं स्वयंपाकला लागू, कारण जे काही पनीर वगैरे होतं ते रात्रीच आणून ठेवलं होतं, तर मग ते फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं, तर बाकी सगळं बाहेर काढून ठेवलं होतं ते रूम टेम्परेचरवरती येण्यासाठी. आणि आज थोडी वेगळ्या पद्धतीने पनीरची भाजी करवण्याचं ठरलं होतं माझं, आणि त्याचं कारण काय हे तुम्हाला समोरच कळणार आहे. आणि हा मसाला मी फर्स्ट टाइम वापरत आहे. आता मी हाच मसाला का घेतला याचं कारण सुद्धा तुम्हाला समोर कळणार आहे.
तू
मी स्वयंपाक करू राहिले, तू काय करते?
बाबा कुठे बाबा?
बाबा गेले शाळेत.
शाळेत कुठे?
हम्म, तू काय करू राहिली?
मी काय मी किती काय तुम्ही
काय करती?
माझ्या काय येतो.
तर हा मसाल्याचा डब्बा माझ्या हातूनच सटकला बघा आणि सगळं काही एकात एक मिक्स झालं आणि मग सगळे मसाले डब्यामध्ये पडले, मोहरी पण पडली. तर म्हटलं काय फेकावं, म्हणून मग मी काय करते की त्याचा वापर आज ह्याच भाजीमध्ये करणार आहे. तर पनीर मी इकडे घेतले, थोडंसं जास्त पनीर आहे कारण थोडंसं पनीर जे आहे मी फ्राय करून ठेवणार आहे निर्वीसाठी. तर काही पनीर हे तसं फ्राय करून ठेवणार आहे आणि काही भाजीमध्ये यूज करणार आहे. तर तुम्ही बघितले असेल आजी नातीचे छान अशा गप्पा चालतात. आता जेव्हा तिचे पप्पा घरी कॉल करतात तेव्हा तिचं तिकडे सुद्धा त्या आजीसोबत म्हणजे दोन्ही आईकडे तिचं बोलणं चालू असतं आणि दोन्ही साईडच्या बाबांना ती ना लाजते फार, त्यामुळे त्यांना जास्त ती आता बोलत नाही. पहिले बोलायची पण आता जेवढे काही जेंट्स लोक आहेत त्या सगळ्यांना ना ती थोडीशी लाजते किंवा थोडीशी घाबरते असं म्हणू शकतो आपण. पण आता सगळ्यांना छान बोलायला लागली आहे. तर आपण जो मसाला घेतला होता तो सगळा मसाला जे आहे म्हणजे कांदा मी तीन घेतले आणि टमाटर तीन घेतले होते. टमाटरच्या बिया काढून घेतल्या होत्या म्हणजे आंबटपणा येत नाही. भाजून छान त्याची पेस्ट काढली होती, त्यामध्ये लसूण सुद्धा टाकला होता आणि जो पनीर टिक्का मसाला आहे तो यामध्ये टाकलेला आहे. आपण पाण्यात त्याची पेस्ट करून त्याच्यात दुधात पेस्ट करा असं सांगितलं, पण मी पाण्यातच केली आणि तिखट टाकलेला आहे. आणि बघा जो मसाला दाणीतला डब्यामध्ये सगळे मसाले एकत्र झाले, खाली जो राहिला होता तर तो मी व्यवस्थितरित्या जे आहे यामध्ये टाकून घेतला, म्हणजे वाया जायला नको. पनीरसुद्धा व्यवस्थितरित्या मी फ्राय करून घेतलेलं आहे. यामध्ये पनीरमध्ये तुम्ही मसालेसुद्धा ॲडिशनली ॲड करू शकता. म्हणजे पनीर फ्राय केलं तर ते छान असं लागतं आणि तुम्ही ब्रेकफास्टला सुद्धा पनीर फ्राय करून खाऊ शकता, त्यामुळे ते हेल्दीसुद्धा असतं. आणि पनीर खरं तर आता खूप भेसळवालं येतंय, त्यामुळे घरीच ट्राय करावं की काय असं मला सुद्धा वाटत आहे. तर मसाला छान तेल परतेपर्यंत मी मस्त असा परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये मी पाणी ॲडजस्ट करून घेते. कोणाकोणाला खा-, खूप पातळ भाजी हवी असते तर कोणाला थोडीशी घट्टसर, सो त्या हिशोबाने तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि या पद्धतीने तुम्ही करू शकता.
तर आता फक्त आपलं पनीर टाकायचं राहिलं, मीठ वगैरे सगळं ॲडजस्ट करून घेतलंय. आता काय करणार आहे, त्याला उकळी आल्यानंतर पुन्हा पाच मिनिटं छान असं शिजू देणार आहे आणि त्यानंतर पनीर टाकून दोन ते तीन मिनिटं आणि आपली मस्त अशी पनीरची भाजी तयार झाली आहे. तर मी अशा पद्धतीने थोडं वेगळी पद्धत असते, मी पनीर मसाला वापरते, पण आमच्या मी साता दिवाळीला घरी गेलो होतो तर आमच्या ननंदबाईंनी अशा पद्धतीने हा मसाला वापरून भाजी बनवली होती, त्यांना खूप आवडली होती. त्यामुळे त्यां निर्वीच्या पप्पांनी घेऊन आले तो मसाला आणि याचं करून बघ असं म्हटले. आता प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येकाच्या हाताची चव सुद्धा वेगळी असते. तर त्यांच्या बहिणीच्या हातचं त्यांना आवडलेला पनीर, तर मग म्हणे असा मसाला करून करून बघ. तर आता मी पण फर्स्ट टाइमच ट्राय करणार आहे, मीच खाणार आहे आणि फर्स्ट टाइमच मी अशा तो मसाला वापरून, आयता मसाला वापरून केली. सो बघू आता कशी झाली, कशी होणार आहे तर. आणि पनीरची भाजी कशी केली तर खरंच चांगली लागते, त्यामुळे वेगळं असं काही नाही. तर चला आता निर्वीला आधी आता भाजी केली आहे, पीठ भिजून पोळ्या करायच्यात, मग लगेच फ्रेश वगैरे करून घेते तिला आणि मग पोळ्या करेल. तर पनीरची भाजी ना खूप छान झाली होती आणि मी माईक लावला तर निर्वीला पण लावून घ्यायचा होता. तर सगळ्यांना हाय बोल.
हाय.
आणि मी जसं तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं किंवा तो व्हिडिओ होता बेसिकली, तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आजचा व्लॉग खूप छान आहे. तर ॲक्च्युली व्लॉग छान आहे तर सगळेच व्लॉग छान असतात, पण आजचा व्लॉग एवढं याच्यासाठी छान होता की काहीतरी मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. मेनली ना आज मला जायचं होतं एअरपोर्टवरती बाय बाय करण्यासाठी निर्वीला, मला आणि तिच्या पप्पांना. पण पाऊस होता आणि मग सकाळी सकाळी साडेसात आठलाच निघायचं होतं. लोकलने खूप गर्दी असते, मग त्यामुळे निर्वीचे पप्पा बोलले की तुम्ही दोघी घरी राहा, तर तेच गेलेले आहेत. जर त्यांनी थोडंफार शूट केलं तर पुढच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. सकाळची सगळी कामं आटोपली आहे, बारा साडेबारा वाजले मला आज, कारण थोडं सकाळी लेट झालं उठण्यासाठी. आणि कपडे तर आता जिथं सध्या हा फॅन चालू आहे हॉलचा, तर त्यामुळे हॉलमध्ये ठेवलेत, नंतर मग तिकडे ठेवेल. आणि तसं हात नाही लावायचं पिलो. आणि एअरपोर्टवरती कशाला, तर माझे जे सासू सासरे आहेत तर ते थायलंडला चालले आहेत फिरण्या फिरायला जाण्यासाठी. म्हणजे जेव्हा आम्ही दि दिवाळीला घरी गेलेलो तर तेव्हाच त्यांना जायचं होतं सव्वीस तारखेला. पण मग त्यांचं जे काही पासपोर्ट आहे ते दिवाळीमध्ये सुट्ट्या आल्यामुळे मुळे ते डिले डिले होत चाललं. तर मग असं होतं की चला त्यांचं कॅन्सलच होतं की काय, मग नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बघावं असं. पण जायच्या तीन ते चार दिवस अगोदर त्यांचं पासपोर्ट मिळालं आणि मग ऑलरेडी त्यांची सगळी तयारी झालेली होती. मग पटापट सगळं काही झालं आणि त्यांच्या मी जायचं हे योग होताच, त्यामुळे सगळं घडून आलं. आणि ते आज एक नोव्हेंबरला तीन तारखेला त्यांची फ्लाईट आहे. आज एक नोव्हेंबर आहे, तर दुपारी तीनला फ्लाईट आहे, पण मग एअरपोर्टवरती पटकन जावं लागतं. तर दोघंही भाऊ म्हणजे त्यांचे दोन्हीही लेक, म्हणजे निर्वीचे पप्पा आणि माझे जे मोठे धीर आहेत ते दोघंही जण आम्ही मुंबईलाच असतो. तर मग ते दोघंही एअरपोर्टला गेलेले आहेत. आम्हालाही जायचं होतं बाय करण्यासाठी, पण मग विचार करावा लागतो ना, निर्वी पण छोटी आहे आणि असंही आम्ही दिवाळीमध्ये आता भेटूनच आलो. आणि ते सव्वीसला जाणार होतं, तर आम्ही बाय करूनच त्यांना येणार होतो. त्यामुळे मग जेव्हा आता ते येतील तेव्हा त्यांना नक्कीच रिसीव्ह करण्यासाठी किंवा त्यांचं welcome करण्यासाठी आपण जाऊयात. तर त्यांच्या इच्छे पूर्ण हा टूर आहे, म्हणजे सगळे पन्नासीच्या पुढेच असणारे सगळे कपल्सच आहेत तिथे. आणि आमच्या गावामधून माझे चुलत सासू सासरे आणि एक यांची जोडी, असे दोन जोडे आहेत. आणि बाकी जालना आणि काही दुसरीकडचे आहेत वाटतं, पण जालन्याचे पण भरपूर लोक आहेत. त्यामुळे मग आता मे बी त्यांनी बाय केलं असेल, सो पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर हेच खास होतं आणि एवढ्या वयामध्ये सुद्धा बघा त्यांनी हिंमत केली आहे तिथे जाण्याची, तेच खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळे मला असं वाटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि ते जेव्हा केव्हा येतील तर सिक्स नाईट आणि सेवन डेजचा असा त्यांचा टूर आहे, म्हणजे सात आठ दिवसचा आहे. तर मग पटकन हे दिवस जातील. आणि कसं आहे, फिरायला जाणे म्हणजे असं आपलं जेव्हा लग्न कार्य होतं, नंतर मुलं बाळं होतात, तर त्यांचं करण्यामध्ये, संसाराची गाडी पुढे जाण्यामध्येच आपलं सगळं आयुष्य निघून जातं. आणि जेव्हा उतरतं वय येतं तेव्हा आपल्याला फिरायला जमतं, टाईम असतो, पैसे असतात, पण आपली जी तब्येत आहे ती साथ देत नाही. पण ते एकदम योगा वगैरे एकदम फिट अँड फाईन आहे, त्यामुळे सगळं घडून येते. आणि आमच्या घरी सगळ्यांना निर्वीचे पप्पा सोडले तर सगळ्यांना फिरायला खूप आवडतं. तर त्यामुळे त्यांची ट्रिप कशी होणार, काय होणार हे तुम्हाला ते आल्यानंतर तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल. निव, आपले आई बाबा कुठे गेले ग?
आई बाबा ऐची गई.
हा, निवूला माहित नाही अजून. तर आई बाबा गेले माहितीये का कुठे? विमानात बसून गेले. हम्म
बसी ए बोल गाय मी माय.
हम्म हम्म तर मग अशा पद्धतीने असा होता आजचा व्लॉग. तर आपले डेली व्लॉग्स येणार आहेत आणि शार्प साडे अकरा वाजता आपला लॉंग व्हिडिओ येणार आहे आणि रोज पाच तीसला संध्याकाळी साडेपाच वाजता आपला शॉर्ट व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद सगळं काही राहू द्या आणि असे छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. आणि हा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय कर बाय.
बाय बाय.